महिषासूर वध हा देवी दुर्गेच्या पराक्रमाची आणि सत्याच्या विजयाची कथा आहे. महिषासूर हा एक अत्यंत शक्तिशाली राक्षस होता. त्याचं नाव महिषासूर असं पडलं कारण तो अर्धा मानव आणि अर्धा महिष होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि एक वरदान मागितलं की त्याला कोणत्याही देव, दानव किंवा मनुष्य मारू शकत नाही. या वरदानामुळे तो अभिमानी आणि निर्दयी बनला. वरदान मिळताच महिषासुराने आपल्या सैन्यासह देवतांवर आक्रमण करण्यास सुरुवात केली. त्याने स्वर्गातली सत्ता हस्तगत केली आणि इंद्रासह सर्व देवतांना स्वर्गातून बाहेर काढले. देवता आता असह्य बनले होते आणि महिषासुराच्या दहशतीने त्रस्त होते. देवतांनी आपले राज्य परत मिळवण्यासाठी ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान शंकराकडे प्रार्थना केली. महिषासुराला पराभूत करण्यासाठी सर्व देवतांनी आणि त्रिदेवांनी आपली शक्ती एकत्र केली आणि त्यातून एक दिव्य शक्ती प्रकट झाली, जिचं रूप देवी दुर्गेच्या रूपात होतं. देवी दुर्गा अत्यंत सुंदर, पराक्रमी आणि तेजस्वी होती. तिच्या मुखातून ज्वालांचा प्रकाश निघत होता आणि ती नऊ प्रकारच्या अस्त्रांनी सज्ज होती. प्रत्येक देवतेने तिला आपली शक्ती आणि शस्त्र प्रदान केली. भगवान शंकराने त्रिशूळ दिला, विष्णूने सुदर्शन चक्र दिलं, इंद्राने वज्र दिलं, वरुणाने शंख, अग्नीने धनुष्य आणि वायूने बाण दिले. हिमालय पर्वताने देवीला सिंह दिला, जो तिचा वाहन होता. देवी दुर्गा अत्यंत तेजस्वी आणि महाकाय स्वरूपात तयार झाली. तिचं दर्शन घेतल्यावर सगळे देव तिच्या शक्तीचे कौतुक करू लागले. देवी दुर्गाने आपल्या सिंहावर आरूढ होऊन महिषासुराच्या सैन्याशी युद्ध सुरू केलं. महिषासुराचं सैन्य अतिशय बलवान होतं, परंतु देवी दुर्गेच्या पराक्रमापुढे ते काहीच नव्हतं. देवीने एक एक करून सर्व राक्षसांचा नाश केला. नऊ दिवस आणि नऊ रात्री देवी दुर्गा महिषासुराशी आणि त्याच्या सैन्याशी निर्भयपणे लढली. महिषासुराने अनेक रूप धारण करून देवीला हरवण्याचा प्रयत्न केला. कधी तो सिंहाचे रूप घेत असे, कधी हत्तीचं, तर कधी मानवाचं. परंतु देवीने त्याच्या प्रत्येक रूपावर विजय मिळवला. शेवटी महिषासुराने आपलं महिषाचं रूप घेतलं आणि देवीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. महिषासुराने मोठ्या वेगाने देवीवर धाव घेतली, परंतु देवी दुर्गाने आपल्या त्रिशूळाने त्याला थांबवलं. महिषासुराने शेवटचा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी देवीने आपल्या शक्तिशाली त्रिशूळाने महिषासुराला वार केला आणि त्याचा वध केला. देवीने महिषासुराचा वध करून त्याच्या दहशतीचा अंत केला. महिषासुराचा वध झाल्यानंतर देवतांनी देवीचे मोठ्या आदराने आणि कृतज्ञतेने स्वागत केले. देवी दुर्गेने आपल्या शक्तीने दुष्टांचा नाश करून धर्म, सत्य आणि न्यायाचा विजय मिळवला. हीच घटना नवरात्र उत्सवाच्या रूपात साजरी केली जाते, ज्यात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि दशमीनंतर विजयादशमी म्हणजे सत्याचा विजय साजरा केला जातो. त्याचबरोबर अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र आणि विजयादशमीचा सण रामायणाच्या कथेशी संबंधित आहे.
याचं कारण म्हणजे भगवान रामाने नवरात्रीच्या नऊ दिवसांत देवी दुर्गेची पूजा करून रावणाचा वध करण्यासाठी शक्ती प्राप्त केली होती. या घटनेच्या संदर्भात नवरात्री साजरी केली जाते. रामायणातील या प्रसंगाची कथा अशी आहे की भगवान राम आणि रावण यांच्यातलं युद्ध अत्यंत महत्त्वपूर्ण आणि निर्णायक होतं. रावणाने माता सीतेचं अपहरण केलं होतं आणि तिला लंकेत बंदिस्त ठेवलं होतं. सीतेला सोडवण्यासाठी भगवान रामाने आपल्या वानरसेनेच्या साह्याने लंकेवर चढाई केली. युद्ध सुरू झालं, पण रावण अत्यंत शक्तिशाली होता. त्याला हरवणं सोपं नव्हतं, कारण त्याला वरदान मिळालेलं होते आणि तो अत्यंत विद्वान आणि युक्तिवान होता. रावणाचा पराभव करण्यासाठी रामाला असामान्य शक्ती आणि देवीची कृपा आवश्यक होती. त्यासाठी भगवान रामाने देवी दुर्गेची उपासना करायचं ठरवलं. भगवान रामाने नवरात्रीच्या नऊ दिवसांत देवी दुर्गेची कडक उपासना करण्यास सुरुवात केली. त्यांनी नऊ दिवसांपर्यंत देवीची पूजा केली, उपवास केला आणि मनोभावे प्रार्थना केली की देवी दुर्गेची कृपा त्यांच्यावर होऊन त्यांना रावणावर विजय मिळवण्यासाठी शक्ती प्राप्त व्हावी. देवी दुर्गेने रामाच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला वर दिला की त्याचं सत्य आणि धर्माच्या मार्गावरचं युद्ध यशस्वी होईल आणि त्याला विजय प्राप्त होईल. नवरात्राचे नऊ दिवस संपल्यानंतर दशमीच्या दिवशी राम आणि रावण यांच्यात निर्णायक युद्ध झालं. त्या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध करून दुष्ट प्रवृत्तीचा नाश केला आणि माता सीतेची सुटका केली. हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, ज्याचा अर्थ आहे विजयाचा दिवस किंवा दुष्टावर सत्याचा विजय. या पौराणिक कथेच्या माध्यमातून नवरात्रीच्या उपासनेचं महत्त्व अधोरेखित होतं. भगवान रामाने नवरात्रीच्या उपासनेच्या माध्यमातून देवी दुर्गेची कृपा प्राप्त करून दुष्ट प्रवृत्तीचा नाश केला. त्यामुळे नवरात्री ही देवी दुर्गेची उपासना करण्याचा कालखंड म्हणून ओळखली जाते, ज्यात भक्त देवीच्या नऊ रूपांची पूजा करून शक्ती, साहस आणि विजयाची प्रार्थना करतात. रामाने देवी दुर्गेची पूजा नऊ दिवस केली होती. त्यात देवीच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. नवरात्रीत पूजा होणाऱ्या देवींची रूपे अशी आहेत. एक शैलपुत्री. सतीच्या दुसऱ्या जन्मात पर्वतराज हिमालयाच्या कन्या म्हणून जन्म झाल्यावर ती शैलपुत्री म्हणून पूजली जाते. दोन ब्रह्मचारिणी. देवीने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली, म्हणून तिला ब्रह्मचारिणीच्या स्वरूपात पूजलं जातं. तीन चंद्रघंटा. देवी पार्वतीने शंकराच्या विवाहानंतर तिचं एक रूप चंद्रघंटा या स्वरूपात प्रकट केलं. चार कुष्मांडा. सृष्टीची निर्मिती करणारी देवी. पाच स्कंदमाता. कुमार कार्तिकेयाची माता म्हणून तिची पूजा केली जाते. सहा कात्यायनी. देवीने कात्यायन ऋषीच्या घरी जन्म घेऊन महिषासुराचा वध केला. सात कालरात्री.
कालरात्री ही दुर्गेचं उग्र रूप आहे, जिच्या माध्यमातून ती राक्षसांचा संहार करते. सहा. महागौरी. तपश्चर्येनंतर देवी पार्वती अत्यंत शुभ्र आणि पवित्र झाली, म्हणून तिचं महागौरी रूप पूजलं जातं. नऊ. सिद्धिदायी. अंतिम देवी जी भक्तांना सिद्धी प्रदान करते. देवीच्या या नऊ रूपांमध्ये सृष्टीची निर्मिती, पालकत्व, संहार आणि उन्नती यांचं प्रतीक आहे. रामाने देवीची पूजा या नऊ रूपांत केली, ज्यामुळे त्याला रावणावर विजय मिळवता आला. नवरात्री आणि रामायण यांची कथा एकत्रितपणे देवी दुर्गेच्या उपासनेचे महत्त्व दर्शवते. रामाच्या कष्टप्रद प्रवासात आणि रावणाविरुद्धच्या युद्धात देवीची कृपा हीच निर्णायक ठरली. ही कथा आपल्याला दाखवते की श्रद्धा, भक्ती आणि धैर्याच्या जोरावर कोणत्याही अडचणींवर मात करून यश प्राप्त करता येते आणि देवी दुर्गेची उपासना हे धैर्य, सामर्थ्य आणि विजयाचं प्रतीक आहे. नवरात्री आणि देवी सती यांचं पौराणिक आणि आध्यात्मिक नातं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि या देवीच्या कथा देवी सतीशी संबंधित आहेत. देवी सती ही आद्यशक्तीचं एक रूप मानलं जातं आणि तिची कथा ही देवी दुर्गेशी जोडलेली आहे. देवी सतीच्या कथा आणि तिच्या पुनर्जन्माशी संबंधित पौराणिक प्रसंग नवरात्रीच्या उपासनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. देवी सतीची कथा. देवी सती ही प्रजापती दक्षाची कन्या होती आणि भगवान शंकराची पत्नी. दक्ष प्रजापती जो अत्यंत अहंकारी राजा होता, त्याला भगवान शंकराशी विशेष वैर होतं. सतीने शंकराची पत्नी बनण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे तिच्या वडिलांना ती नाराज झाली होती. एकदा दक्षाने यज्ञाचं आयोजन केलं आणि त्यात सर्व देवतांना आमंत्रण केलं, पण भगवान शंकराला आमंत्रण दिलं नाही. देवी सतीला हे ऐकून वाईट वाटलं, कारण शंकरावर अनादर होत होता. ती आपल्या वडिलांच्या यज्ञात गेली, परंतु तिथे तिचा अपमान झाला. सतीला या अपमानाचा सहन झाला नाही आणि तिने या यज्ञाच्या वेदीवरच आपलं जीवन संपवलं. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शंकर अत्यंत दुःखी झाले आणि त्यांनी जगापासून दूर जाऊन तपश्चर्या सुरू केली. सतीने आपल्या पुढील जन्मात देवी पार्वती म्हणून जन्म घेतला. या जन्मातही तिने तपश्चर्या करून भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त केले. देवी पार्वतीचं दुसरं रूप म्हणजे देवी दुर्गा होय. नवरात्रीत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा होते, जी सती पार्वती आणि दुर्गा यांच्या विविध रूपांशी संबंधित आहे. या नऊ दिवसांत देवीच्या रूपांतून सतीच्या जीवनाच्या विविध प्रसंगांचा संदर्भ घेतला जातो. सतीची कथा ही त्याग, प्रेम आणि भक्तांचं प्रतीक आहे. तिचं भगवान शंकरावर असलेलं अत्यंत प्रेम आणि भक्ती हे नवरात्राच्या उपासनेत प्रकट होतं. सतीचा त्याग आणि तिची पुनर्जन्माची कथा हे एक महत्त्वाचं तत्त्व आहे, जे नवरात्रीच्या गूढ साधनेत साधकांना प्रेरणा देतं. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.